नमस्कार, मी मनमीतमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आजची आपली कविता आहे आयुष्याच्या वाटेवरती. काही वर्षापूर्वी आमच्या शेजारी बांधकाम चालू होते, तेव्हा त्या कामगारांना बघून मला ही कविता सुचली होती. आज माझ्या 100 कविता झाल्या आहेत, म्हणून यूट्यूबचे आणि आपल्या सर्वांचे मनापासून मी आभार मानते. पहिल्यांदाच मी माझी कविता स्वतःच्या आवाजामध्ये टाकत आहे, तर काही चुकी झाली असली तर माफ करा. तर चला सुरुवात करूया आपण कवितेला. तर आजची आपली कविता आहे आयुष्याच्या वाटेवरती. आयुष्याच्या वाटेवरती किती संकटे येती जाती, आयुष्याच्या वाटेवरती किती संकटे येती जाती, निर्धाराने तोंड देती तीच माणसे जगणे जगती. क्षणात हसती क्षणात रडती, क्षणात हसती क्षणात रडती, हे मनातील गूढ खोलती. आयुष्याच्या वाटेवरती, आयुष्याच्या वाटेवरती किती संकटे येती जाती. मानवतेच्या सुखद स्पर्शाने, मानवतेच्या सुखद स्पर्शाने इथे जडती कोमल नाती. गुरे वासरेही इथे जगती, गुरे वासरेही इथे जगती, सदा चरणाचा वसा धरुनी मानवतेची ज्योत तेवती. आयुष्याच्या वाटेवरती किती संकटे येती जाती, आयुष्याच्या वाटेवरती किती संकटे येती जाती. मानवतेच्या वृक्षावरती, मानवतेच्या वृक्षावरती फुले फळे इथे बहरती, मनुष्याच्या जीवनात सुगंध आपला ठेवून जाती. आयुष्याच्या वाटेवरती किती संकटे येती जाती, आयुष्याच्या वाटेवरती किती संकटे येती जाती, निर्धाराने तोंड देती तीच माणसे जगणे जगती. आणि कविता आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.